आबाविषयी पूर्ण खात्री आहे?
पूर्ण माहिती मला त्यांची.
मग चला एकदा जाऊन.
चला आमच्या बरोबर चला, आपण चहा पिऊन येऊ तिथे.
चालेल चालेल, येतो.
तुमची गाडी कुठे आहे? तिथे आहे का?
आहे ना पुढे.
चालतंय, बरं झालं तुम्ही आम्हाला देवासारखे भेटले. चला आबाच्या घरी.
चालेल चालेल.
बरं झालं बाबा, नाही तर ना आम्ही इथून महागारी करायचो.
राम राम या हळू.
ही आमची सूनबाई.
बर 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 बर.
हा, म्हणलं आता चला, लेकरांना बी वाटतं ना पाहावा.
हा, नाही तर काय. या. ए पोरा, पाणी बिणी आण चल. आबाचा वाजवला डबा. पाहुणं कुठं अजून दिसत नाही. अहो काय तुम्ही 2ला येणारे पाहुणे 5 वाजले वाट बघून डोळं पांढरं झालं. नेमकं काय घोटाळा झाला का म्हणजे?
हो ना, हो ना आबा, आता काय झालं माहिती का?
बर.
किराणा दुकानात गेलो आम्ही, नारळ खडी साखर आणावं लागतं.
हा.
थोडा वेळ थांबावं म्हणलं.
बर.
आणि पोरग भेटला मला असं गोरं पान, चांगलं चांगल्या घरचं असं वाटते.
गावात खाल्ल्यावर काय चावत होतं का?
हो ना हो ना, पान ते काय.
हा.
मग ते मला कुठं चालले म्हणलं, अहो, ते आबांकडे चाललो माने पाटील.
बर.
अर, म्हणलं मग त्या पोराकडे चालले काय पोरग बघाय तुम्ही?
हा.
म्हणलं, हो ना. अहो मला तिथं कशाला जाताय, ते घर लय नालायक आहे, त्या घरी आता
इथपर्यंत मदत केली त्याची.
म्हणलं पोरग दारू पितोय, बाप बी म्हणलं हे आतापर्यंत 50 पाऊन होऊन गेले पण कुणीच तिथं थांबलं नाही.
बर.
घाबरलो ना आम्ही आता.
हा.
म्हणलं यायला आपलं पोटचं वाळ द्यायचं.
आपण ही टोरी येऊन सहानिशा करायची ना तुम्ही.
पण घाबरल्यावर आम्ही परत माघारी आता घाबरलो मग परत निघालो होतो काय काय.
आता रस्त्यात भेटले असा माणूस काय? बर.
पण एक देवासारखा माणूस भेटला हो तुमच्या गावातला.
बर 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 बर
त्यांनी ओळखला, म्हणलं तुम्ही आबाचे तर पाहुणे म्हणून आलात ना.
बर बर बर.
म्हणलं आम्हाला मग तुम्ही आबाच्या घरी नाही गेले आणि परत माघारी फिरले, तुमची विषय झाला असं नाही तर ते पाहुणे येणार आहेत म्हणून.
मधनच माघारी गेले. हा हा, ऐकलं असेल ते. हा.
मग त्यांनी मग आम्हाला अडवलं, म्हणलं अजिबात माघारी नाही जायचं.
बर बर बर.
तुमची पोरगी द्या नाही तर देऊ नका, पण तिथं येऊन आबाची एकदा तुम्ही बसा, मग कळलं आबा काय चीज आहे.
हा बर, ठीक, बरोबर आहे की. हा, बोलल्याशिवाय काय करायचे?
देव माणूस
राम राम बाबा.
राम राम.
अहो हेच पोर होय.
हे भेटलं का तुम्हाला? का तिथलं काहीतरी आण.
अहो आबा बघा की कसे माणसं आहेत ते, बघा बघा.
अरे कशी माणसं आहेत माझी दम.
मी म्हणलं अहो खूप चांगलं पोरग आहे आमचं शंभू. हो.
पुढे या, पुढे यांनी वाचवलं.
इकडे मोहरा आहे ना त्याला. नाही नाही, अरे पण ही माणसं बघ, ही पोरं बघ, आणि तू काय बी तुला देवळात बसू नको म्हण, थकू नको म्हणे, आमच्या घरात वाटलं.
अहो आबा तुमचा राग येईल मला. अरे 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 असं होईल का आबा?
तू मोर आहे ना आता?
ऐका ना, मोहर कशाला?
असं मोर नाही नाही, थोडं जवळ आहे ना. नाही, मागून आणतो, पुढून नाही आणत.
मी इकडे करायला
ये जरा जवळ.
आणि मी काय म्हणतो,
अरे थोडं मोरा मला बी वाटन जरा बरं आणि त्या पोराला जरा खरं वाटन ना.
आमची बदनामी करतो
नाही काय झालं माहिती का, ते आता आले आणि मला म्हणले ते आबा कुठे राहते.
बरं सांगा. बर या बसा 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 बसा. अहो बसा.
अहो असू द्या बसा, छान दिसताय आज. ते आबा कुठे राहते म्हणले काय गावात राहते. म्हणे काय त्यांचं पोरगं लय बिघडलेलं आहे म्हणे, त्यांना कोणतरी सांगितलं बुवा, आहे की नाही त्यांना.
कुणीतरी
आणि
कोणी सांगितलं, ह्यानंच सांगितलं.
सांगितलं का तू सांग? नाही नाही ह्यानेच सांगितलं का? हा अरे पण अरे तुझं व्हायचंय ना अजून.
हा काय आमची बदनामी करतो
अहो आबा काय झालंय मी
अरे मला काय माहिती काही होऊन दे, पण ह्याचं झालं तर तुझं आम्ही बघू ना.
नाही नाही थोडा गैरसमज झाला.
कवा
म्हणजे मला काय वाटलं, हा हा ते आपले तिकडचे आबा नाहीत का ते ते
कुठले त्या नावाखाली आमच्या घरात तुळशी पत्र आहे का?
नाही नाही ते आपले काका आबा नाहीत का तिकडचे, ते त्यांचं पोरग नाही का
अरे तिकडची कुठली असली बरं आता जाऊन दे झालं. ये इकडे तू बाजूला बरं, खांबाला बांधतो इकडे उभा.
ऐका ना,
बांधायचं याला बांधायचं.
अहो ऐका ना,
बा
आम्ही तर तू एका जागेवर थांब, तू काही बोल नको,
अहो त्या आबाच्या पोराबद्दल सांगत होतो मी, तुमच्या नाही.
अरे पण तू नाव गाव कुठले एका बाबा सर गाव बाबा का?
विचारायला पाहिजे सगळं.
नाही खरे खरे तसं शंभू लय गुणाचा आहे बरं का आमचा.
हा मग
हा रानात राबतो, कष्ट करतो.
काय काय सांगितलं रे या माणसानं, दारू पितो, मटका खेळतो, अमुक करतो तमुक करतो.
बघा की
अरे पण तुला नुसत्या तंबाखू खाऊन तिथं देवा पुढे थुकू नको म्हणून इथपर्यंत बदल गेली तुझी.
आबा तुम्ही इथे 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 अहो तुम्ही सांगा, एवढं जर इथे आणि इथे तुम्ही माहिती
अहो तसं नाही,
बरं
एवढं जर सांगितलं या माणसानं अशी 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 तर कुणाला राग नाही सांगा बरं.
हा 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 नाही नाही पण सांगण्याची पण पद्धत आहे ना.
त्याच्या पुढं म्हणला त्या पोराला बायाचा नाही म्हणला, सांगा मग कसं काय थांबायचं आम्ही?
नाही नाही त्या आबांचं ते पोरग आहे ना लय बिघडलेलं आहे.
अरे पण तू एक इच्छा, अरे पण ती पोर काय ती पोर
अरे पण हाना हाना त्याला लात घालाय. हाना तुम्ही पण, हाना, तुम्ही पण. हाना, हाना.
अहो ऐकून तर घ्या ना.
काय ऐकून घ्या.
अहो गावाला केडाई
अरे ही याद ह्याच आहे, उद्या तुझं आहे.
माझा तुझं होईल का बरं सांग बरं, मोठा आहे तरी.
अरे तसं नसतं बाळा, आपलं
अरे हो हो हो.
पाया पाया पडून सांगा परत करणार.
गुणाच आहे, गुणाच आहे.
नाही नाही ह्यांच्या पाया पड, ह्यांच्या पाया पड,
जरा पाय पडा.
कशाला?
ह्यांच्या पाया पड.
माझ्या नाही, यांच्या
नाही नाही आधी त्यांच्या पाहुणे माग पड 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 डोकं डोकं
वा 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 वा. अहो आता डोकं मी वा, बापरे डोकंच टेकवायचं का?
भाऊ
आणि ते गाव की बाबा पटकन खाली.
ए वाक ना खाली,
इकडे इकडे.
अरे
पायवर कर ना.
अरे इतका इतका नालायकपणा असतो का? किती सुनलाच बाप तुला ते निखवले म्हणून एवढं गावाला तुला
ओ ऐका ना, आमच्या गावात, अहो ऐका ना बिनदाडीवाले, आमच्या गावातले विषय आम्ही बघू ना, तुमचा काय संबंध ते?
फार
गावाच्या बाहेर घालायला पाहू नाही ना पण ते.
गावाच्या बाहेर घालाय पिसळ नेऊन पाहून.
हा
अहो पण तुमचा काय संबंध आहे?
नाही नाही पण आता एक काम, ओ सोयरे एक काम करा.
मग
आमच्या सासरेवाला काय बोलायचं नाही हा, नाही तर इथं ठोकीन मी. मी बघणार नाही कोणत्या गावाचे आणि कोणत्या नाही.
सून आहे माझी, पण इतकी झाले ना भाऊ, तुझी वरातच काढीन, हे बी गावात काढीन, आमच्या तर काढीन पण इथं बी काढीन.
हम्म
ती म्हणणार नाही बाहेर गावी म्हणून.
ती बी गाढवा बसूनच.
हम्म लसूणच आहे.
हा
हा सुने
लसूण काय म्हणला?
नाही लसूण खातात ना ते, तोंडाचा वास.
अरे मग ते खातं तुला वास येतो का?
आणि आणि पोरगी भाऊ इथं देत असतो माझी काय.
द्या आता, मग मी काय नाही म्हणलंय का?
हा.
ते आबाला नको देऊ.
परत जर नाटकं केली ना, मी म्हणणार नाही पाहुण्याच्या गावाचा आहे आणि जावायच्या गावाचा आहे.
बरं, जाऊ द्या आता. द्या सोडून.
बहादूरच नाही तुला उडी.
बरं, असं का?
चहा करा.
हा.
तुमची मुलगी म्हणल्यावर पाहुणं चौकशी केलीच पाहिजे ना.
हो ना.
शेवटी कोणाचे बी मुलाची आपण हेच बघणार ना, म्हणजे चांगलं वाईट आहे का नाही.
हा नाही आता हं, बरोबर आहे.
100%.
आणि कसं होतं माहिती का, कधी कधी ना गैरसमज होतात, मग मी मुद्दाम केलंय.
नाही नाही, तू ह्याला मागे ह्यानेच वाटोळ मागाशी केलं.
आणि आता कसं आहे, तुमच्यासारखे देव माणूस असल्यावर सगळं सुटतं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झालाय, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आबा छान दिसताय आज, पाहुणे छान दिसताय आज, मी येतो.
अहो पण मुलगी द्यायची म्हणल्यावर कोणी बी चौकशी करणार ना. आपल्या मुलीचं कोणाला वाटेल का वाटलं व्हावं, चौकशी करूनच नेहमी द्यावी.
100%.
माझं एवढंच म्हणणं आहे. रामकृष्ण हरी.
घंटा वाजवायला विसरू नका.
टनाटन.
हा ते बेल आयकॉन तर सांगायचं राहिलं बरं का, बेल आयकॉन ते दाबून ठेवा.